talathi bharti आणि त्याच्या निकालाबाबत राज्यभरात गदारोळ माजला आहे. एकाच व्यक्तीचे दोन निकाल आता व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये त्या व्यक्तीला दोनशे पैकी असणाऱ्या तलाठी परीक्षेत दोनशे चौदा इतके गुण मिळाले आहेत. यावरून पेपर कसे तपासले जातात आणि कशा प्रकारे निकाल लावले जातात याबाबत राज्यभरात रोष व्यक्त केला जात आहे. नमस्कार, मी किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सुरुवातीपासूनच ही परीक्षा शुल्कासाठी चर्चेत होती, त्यानंतर पेपर फुटी, मग निकालाची दिरंगाई आणि आता पाच जानेवारीला निकाल जाहीर झालेला आहे. स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी परीक्षेतील भ्रष्टाचार तसेच एम पी एस सी मधील असंख्य समस्यांसंदर्भात चालवण्यात येणारी एक राज्यव्यापी चळवळ आहे, अर्थात maharashtra राज्यातील स्पर्धा परीक्षा समन्वय समिती यांनी एक ट्विटरवरून पोस्ट टाकली, ज्यामध्ये एकाच व्यक्तीच्या निकालाबाबत दोन फोटो अपलोड करण्यात आले होते आणि त्याबाबत मग आता न्यायालयीन एस आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी असं त्यामध्ये त्यांनी अपलोड केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. खरं तर त्यांनी दोन एकाच व्यक्तीचे दोन वेगवेगळे निकाल पोस्ट केले होते. एक होता वनरक्षक भरतीबाबतचा आणि दुसरा होता talathi भरतीबाबतचा. तर त्या एका निकालामध्ये त्या व्यक्तीला चोपन्न मार्क मिळाले आहेत, तर talathi भरतीच्या परीक्षेमध्ये दोनशे गुणांची जी परीक्षा असते त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला दोनशे चौदा इतके गुण मिळाले आहेत. या सर्व मुलांनी कोणत्या सेंटरवर पेपर दिला आहे आणि यांची रॉ मार्क किती आहे ते सर्वांना समजले पाहिजे, यांची सर्वांची सीसीटीव्ही पब्लिक करायला पाहिजे अशी मागणी सुद्धा त्या समितीने केली आहे. त्यांनी केलेल्या ट्विटरवर vijay wadettiwar आणि rohit pawar यांनी उत्तर देत सरकारकडे या talathi परीक्षा घोटाळ्यांसंबंधी विचारणा करत चौकशी करण्याची मागणी केली आहे. ऑगस्टमध्ये ही परीक्षा टी सी एसच्या माध्यमातून घेण्यात आली होती. प्रत्येक वर्षी घेण्यात म्हणजे ही परीक्षा घेता येऊ शकते, तरी सुद्धा ही परीक्षा का घेतली जात नाही असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. talathi भरतीची याच आठवड्यात गुणवत्ता यादी जाहीर होणार असं आता सांगण्यात आलं आहे. तसेच talathi भरती प्रक्रियेत कुठलीही अनियमितता येत न आली नाही. वाढीव गुण हा मूल्यांकनाचा एक भाग असल्याची माहिती महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आठ जानेवारी देण्यात आली आहे. या भरती प्रक्रिया दरम्यान एकूण पाचशे हरकती आलेल्या होत्या, त्यापैकी चोवीस हरकती स्वीकारण्यात आल्या आहेत. शहीद भगतसिंग यांच्या संदर्भातील प्रश्नावर सर्वात जास्त हरकती आल्याची माहिती आता समोर येत आहे. vijay wadettiwar यांनी केलेल्या ट्विटवर आणि त्यांनी जी काही समस्या त्यांनी मांडली ट्विटरच्या द्वारे, त्यानंतर हा प्रश्न खरं तर उपस्थित झाला. talathi bharti प्रक्रिया ही सुरुवातीपासूनच शुल्काला घेऊन खूप चर्चेत होती. म्हणजे हजार रुपये शुल्क या परीक्षेसाठी ठेवण्यात आलं होतं आणि त्यामुळेच बऱ्याच विद्यार्थ्यांकडून रोष व्यक्त केला जात होता की इतकी फी का, आणि खरं तर ही परीक्षा एम पी एस सी मार्फत सुद्धा ऑर्गनाईज करता येऊ शकते, तरी सुद्धा टी सी एसच्या मार्फत ही परीक्षा ठेवल्यामुळे इतकी फी असल्याचं सांगण्यात आलं होतं. आणि त्यानंतर मग परीक्षेच्या दरम्यान पेपर फुटी झाली, त्यानंतर मग काही कॉपीचे प्रकार समोर आले आणि नंतर आता निकाल लागला आणि तोही असा. त्यामुळे खरं तर विद्यार्थ्यांकडून खूप राग व्यक्त केला जात आहे आणि सरकारचं नेमकं काय चाललं आहे याबाबत अनेक राजकारण्यांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मग यामध्ये vijay wadettiwar यांनी सुद्धा एस आय टी कडून चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यासोबतच rohit pawar आणि supriya sule तसेच raju shetti यांनी सुद्धा या गोष्टीबाबत, या निकालाबाबत निषेध व्यक्त केला आहे. vijay wadettiwar यांनी आक्षेप घेतल्यानंतर या भरतीबाबत काही हा प्रश्न समोर आला आणि त्यानंतर पाच हजार पदांसाठी राबवलेल्या talathi भरतीची गुणवत्ता यादी याच आठवड्यात जाहीर करण्याचा निर्णय आता घेण्यात आला आहे. नेमकं काय म्हणाले vijay wadettiwar हे आपण पाहूया. talathi bharti परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे. या संपूर्ण घोटाळ्याची एस आय टी चौकशी करावी ही आमची मागणी आहे. दोनशे पैकी दोनशे चौदा गुण एका उमेदवाराला मिळत असेल तर परीक्षा घेणारी संपूर्ण यंत्रणा किती गंभीरतेने काम करत असेल याची सत्ताधाऱ्यांनी पदभरतीचा कसा खेळ खंडोबा करून ठेवलाय हे आता स्पष्ट होत आहे. यासोबतच rohit pawar काय म्हणाले ते पाहूया. सरकार, अधिकारी, परीक्षा घेणारी कंपनी असे सर्वच या सहभागी असून जवळपास पंधराशे कोटीहून अधिकचा हा घोटाळा आहे. केवळ काही कोटींच्या लाचेसाठी वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्या लाखो युवांच्या, त्यांच्या आईवडिलांच्या स्वप्नांचा खून करण्याचं पाप या सरकारनं केलं आहे. राज्यात एकही परीक्षा पारदर्शकपणे पार पडलेली नाही. विद्यार्थ्यांनी अनेकदा आवाज उठवला, परंतु हे चोर गद्दारांचे निकामी सरकार मात्र आपल्या सत्तेच्या मस्तीत गुंग आहे. पेपर फुटी विरोधात कडक कायदा करण्यासंदर्भात सरकार एवढं उदासीन का आहे याचं उत्तर आज मिळालं. सत्तेची एवढी मस्ती योग्य नाही हे सरकारमधील त्रिकुटाने लक्षात घ्यावं. यासोबतच supriya sule म्हणाल्या, हा सावळा गोंधळ अक्षम्य आहे. एकतर या परीक्षांसाठी अव्वाच्या सव्वा परीक्षा शुल्क आकारले जाते. हे शुल्क भरण्यासाठी अनेक उमेदवारांना अक्षरशः कुठेतरी काम करून किंवा उसने पैसे घ्यावे लागतात. एवढ्या हाल अपेक्षा सहन केल्यानंतर देखील हा संपूर्ण परीक्षा सदोष पद्धतीने होत असेल तर हे अतिशय संतापजनक आहे. बेरोजगार तरुणांची ही घोर फसवणूक आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत raju shetti काय म्हणाले ते पाहूया. राज्यकर्त्यांनो, maharashtra विकू नका, गोरगरीब पोरांसाठी काहीतरी शिल्लक ठेवा. दोनशे मार्काचा पेपर सोडून जर talathi भरतीत मुलांना दोनशे चौदा मिळत असेल तर ज्यांनी दोनशे चौदा मार्क पडले आहेत तो शेतकऱ्यांच्या सात बाऱ्यावर कोणाचे नाव व कोणाचे क्षेत्र दाखवेल याचा अंदाजच न काढलेला बरा, अशी टीका त्यांनी केली आहे. मी गेल्या अनेक वर्षांपासून सांगतोय, सरळ सेवा भरतीत घोटाळे होत आहेत. एम पी एस सी मार्फतच सर्व भरती प्रक्रिया झाल्या पाहिजेत अशी मागणी त्यांनी व्यक्त केली आहे. खरं तर संपूर्ण भरती प्रक्रिया आणि ह्या निकालाबाबत दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क्स कसे मिळाले याबाबत काही समितीने एक प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध केले आहे आणि त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं ते आपण पाहूया. सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येते.
त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यकृत म्हणजे नॉर्मलाइज्ड गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त होऊ शकतात. talathi bharti परीक्षेच्या एकूण अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशे पेक्षा जास्त सामान्यकृत गुण मिळाले आहेत आणि हे महत्त्वाचे आहे कारण जेव्हा नेहमी निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण सारखे आणि सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यकृत गुण मिळालेले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येणे शक्य होईल व परीक्षा म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांच्या मनात नेमक्या गुणांबाबत गोंधळ उडणार नाही. खरं तर ही परीक्षा जेव्हा घेण्यात आली तेव्हा तिची वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये घेण्यात आली होती. म्हणजे सकाळी एक एका जणांचा पेपर होईल, नंतर दुपारी आणि नंतर तीन ते सहा म्हणजे हा तिसरा स्लॉट होता आणि या अशा तीन स्लॉट्समध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती आणि त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रश्न देखील वेगवेगळे होते. प्रत्येकाला वेगवेगळे प्रश्न प्रश्नसंच देण्यात आला होता आणि यानुसार ही ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्याच्यामुळे कुठेतरी ही का सामान्यकृत मार्क्स जे काही त्यांनी प्रसिद्ध पत्रकमध्ये म्हटलं आहे त्यानुसार त्यांनी हा रिझल्ट जाहीर केला आहे. तर त्यांच्या मते ही त्यांची पारदर्शकता दाखवण्याची एक प्रक्रिया आहे, पण या प्रक्रियेमुळे कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे खरं तर दोनशे पैकी आता आपण लहानपणापासून ज्या काही परीक्षा पाहत आलो आहेत की जे मार्क्स असतील आपल्याला त्याच्यापेक्षा कमी असतील म्हणजे तेच मेन किंवा ग्राह्य धरले जातं. आणि खरं तर आता या परीक्षेमध्ये दोनशे पैकी जास्त दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क्स आल्यामुळे हे म्हणजे खरंच रोष व्यक्त करण्यासारखंच कारण आहे. खरं तर या talathi bharti प्रक्रियेचा संपूर्ण प्रोसेसचा मी सुद्धा एक भाग आहे. म्हणजे भाग म्हणण्यापेक्षा म्हणजे मी सुद्धा या सर्व गोष्टींचा अनुभव घेतला आहे की सुरुवातीला मध्ये फॉर्म येण्यापासून त्याच्यानंतर मग त्याचे फीज भरणं जास्त जी ठेवण्यात आली होती आणि त्यावेळी सुद्धा rohit pawar यांनी आक्षेप घेतला होता की ही इतकी फी का आहे. त्यानंतर मग परीक्षा आणि परीक्षा झाल्यानंतर मग रिझल्ट आणि आता हा असा अशा पद्धतीने जो रिझल्ट आला आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी माझ्याही मनात ते आहेच की अरे असं कसं होऊ शकतं, आपण इतक्या मेहनतीने अभ्यास करून ही परीक्षा देतो आणि माझ्यासारखे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी खूप काबाड कष्ट करून खूप जास्त मेहनत करून परीक्षा दिलेली आहे आणि ज्यांना खरंच वाटत होतं की आपण आता talathi होणार, आपण सुद्धा आता गव्हर्नमेंटमध्ये शासनाचे एक सेवक होणार आणि खरं तर अशा सर्वच जणांचा या निकालामुळे त्यांच्या प्रत्येकाच्या स्वप्नांचा चुराडा झालेला इथे दिसून येतोय. खरं तर आता शासनाने नक्की म्हणजे शासन काय निर्णय घेणार आहे आणि देवेंद्र फडणवीस या ज्या प्रकारे म्हणाले आहेत की परीक्षेमध्ये पारदर्शकता दाखवली गेली आहे, तर खरंच ही पारदर्शकता कुठेतरी जपली जाणार आहे का? आणि शासनाने आता जे बैठकीनंतर म्हटलंय की आता पुढच्या आठवड्यातच म्हणजे याच आठवड्यात हा निकाल लावला जाणार आहे, तो निकाल नक्की कसा लागतो, कुठल्या पद्धतीने लागतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.